आणि आपण आज चाललोय जेजुरीला. गोरी गोरी पान. बाय.
पण झाली.
बसला हार घातलेला आहे आणि तिकडे सगळी मागे आहेत म्हणजे.
तिला फोन आले सध्या.
गाईस, मेन माणसं आलेली आहेत. गाईज, आम्ही आता थांबलोय तिथं. गाईज, मला नाही वाटत आवाज येत असेल, पण आम्ही आता पोहोचलोय जेजुरीला. बाय. सगळी चाललोय आम्ही. हॅलो गाय, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
हॅलो गाईज, अरे बाबा, आता आवाज नाही निघत guys, sorry. Hello hello guys, good morning. तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये आणि आपण आज चाललो आहे जेजुरीला देव घेऊन. माझा आवाजच नाही निघत, तब्येत थोडी डाऊनच आहे, काही इश्यू नाही, पण ठीक आहे, काहीच इश्यू नाही. बघूया आपण पुढे काय होतोय आणि स्टे ट्यून गाईज, बाकी बघत राहा पुढं. बघूया, मला जर शूट करायला असं वाटलं की हा करायचं आहे तर मी करल, नाही तर मग कंटिन्यू जेव्हा वाटेल तेव्हा मी करत राहीन, नाही तर मला थोडा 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 बरा नाही वाटत गाईज, समज सगळं दुखत आहे, वाट लागले वाट. सो बघत राहा तुम्ही, भेटूया आपण नंतर. पप्पांचा भलताच चाललाय. लय डेंजर बाई गाईज आमच्या घरातले लोक. तर मी जरा झोपेत होतो, जरा झोपलेलो. हे बघा, डोल बघा. चला जाऊया. वा, भारी वाटतंय ना. गोरी गोरी पान. <laughs> चला भेटूया नंतर गाईस, बाय. कुठे चालली तू? तू पण जा ना.
ताई बाय. हा बोल.
काय?
बोल ना.
इथे पण मागाशी करलेलो.
कुठेशी? इथं येडी झाले का?
आयड झाले.
दात आहे का तुला? पडतील ना. हाय आणि ते पण दाखव.
तुझ्या बहिणीजवळ पडतील.
दाखव. बोल हॅलो गाईज, हॅलो गाईज बोल.
तुला काय करायचे?
हॅलो गाईज बोल. तुला काय करायचे काय बोल ना दे का.
ते बघ, ते बघ, ते बघ.
बसला हार घातलेला आहे आणि तिकडे सगळी माग आहेत म्हणजे आता बघू लांबा बघा. मरस गरम होत आहे, हिंमत नाही बघा, खतरनाक. आता तुला फेमसच करीन, टेन्शन नको घेऊ तू. बोला ना काहीतरी.
इकडे मी देतो.
कर.
हा.
कधी यायचं? कधी यायचं दात? दात कधी यायचं?
आहे ना. आता डायरेक्ट सातवा बड्डे झाल्यावर.
कितवा बर्थडे आहे?
सातवा बड्डे झाल्यावर.
अच्छा, किती वेळा आहे तू?
पहिलीला.
येतं का तुला ABCD बोलून दाखव.
ABCDEFGHIJKLMNOPQRS S.
ले चुकला बघला.
अरे का थांब.
CBSE ला जातं बोल. CBSE ला जातं. हा, बोल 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 बोल.
थांब, परत बोलू.
बोल.
आठवत नव्हता. ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ.
Guys गरम झाला गरम, मेलो आम्ही.
मम्मी.
गाईस मेन माणसं आलेली आहेत स्टूल बिल घेऊन. Let's go guys, आता निघूया. हे बघा घाम बघा, वाट लागले, सगळी लोक पिसाले. <laughs> चला जाऊया, भेटूया नंतर. हा. जोरदार.
डेंजर आहे, डेंजर डायरेक्ट. नंबर सांग पप्पाचा. ए, पप्पाचा नंबर सांग.
नाही.
अरे अरे अरे, नको सांगू. आता थांबलोय इथं. वेट वेट, मी नाही घातलं नील तो फुटाचा थांबा.
तिला टोपी नाही ते टोपी ती नाही का?
नाही. आता आम्ही थांबलो इकडं. ही बाई झोपले. डेंजर. आता डोकरी लोक चहा पितील गाईज, नाद नाही. बघा. चला, भेटूया नंतर. स्टे ट्यून गाईज. खतरनाक हिल घालून आलोय डायरेक्ट राडा. उलटा बोल. गाईज, हे बघा, चहा पित बारीक आहे. हा? बोल ना.
तम दाखव बाय, तम दाखव बाय, असं तम दाखव. चहा देते, चहा चहा चहा.
गाईज, आम्ही आता जेवायला थांबलोय फायनली. सगळ्यांना भूक लागलेली, मला तर डेंजरवाली भूक लागली. काय माहिती का, मी काहीच नाही खाल्लं. सो बघूया. हे बघा, मस्त वातावरण आहे इकडं. हे बघा, लय भारी वाटतं, गार गार वाटतं. एवढा लेट जेवायला थांबवला आम्हाला.
असो, इकडे जागाच नाही भेटली आपल्याला.
दोन तीन भाकरी मोरलेल्या दिसतात. गाईज, इकडे आता भरपूर मोठा पाऊस येणार आहे आणि हे लोक भिजणार आहेत मला वाटते. हे बघा, वातावरण भारी आहे आज. आहे का काय तरी पण जेवतोय. चला चला, पाऊस येईल आता. वातावरण बघा गाईज, तिकडे बघा, वातावरण बघू शकता, लय डेंजर.
अरे इथं
आणि आमची इथली जत्रा पण आहे आता. कधी आहे जत्रा? कधी पण आहे आज, यावर्षी फिक्स जत्रा आहे गाईज. वाट लावू. चला मग आता भेटूया पुढं जेजुरीला जाऊन डायरेक्ट.
गाईज, हे बघा कशी झोपले, कशी झोपले बघा. गरम एवढा बाबा, गरम एवढा तरी झोपले. काय घरी घरी तर सारखीच झोपतोय. होय, घरी घरी तर सारखीच झोपत राहतोय.
घरी नाही, घरी दारी सारखीच झोपतोय असं बोलायचं.
घरी दारी सारखीच झोपतोय.
म्हणून हिला कुठं नेत नाही बोल.
म्हणून हिला कुठं न्यायचंय? जाताव तिथं इज्जत घालवतोय.
घे घे बघला.
तू घरी ये, तुला
काय काय
नाही, मोबाईल नाही.
मोबाईल आहे का?
काय चिंचा बघा, चिंचा.
नाही, आता लांब गेली नाही.
लांब गेली आता.
लांब गेली.
आम्ही आता पोहोचलोय गाईज, भेटूया नंतर. गाईज, मला नाही वाटत आवाज येत असेल, पण आम्ही आता पोहोचलोय जेजुरीला. सो काय आमचा भेटूया आपण नंतर. अन्विक्षा इकडे.
हे काय झाला.
बस झाला. बाय. गाईज, मी फक्त केस मारले, थोबाड नाही धुतला, कारण ते आता धुतला की काहीतरी घाण दिसल म्हणून. आणि बघू, आम्ही लोक चाललोय आता असंच हिंडायला, काहीतरी खायला वगैरे. भूक लागली मला. चला जाऊया. आणि मला माहीत नाही आवाज येतोय का नाही, कारण माझं लय बॅकग्राऊंड आहे बाबा. इकडं सगळे लोक चहा घेतात. हे बघा चहाचा डब्बा, त्यांचा चहा आहे. हे बघा. काय बोलतात? कुक कुक ना दे, दाखव चहा दाखव.
कस्तुरी तुलाच घ्यायला लागलो का आता?
नाही नाही, मी चहा नाही घेत, मी चहा नाही घेत. घे ना. गाईज, आम्ही आता चाललोय जेजुरीला असं शॉपिंग करायला, टाइमपास. हे बघा, ही गँग आहे सगळी. चाललोय आम्ही. आपण कॅफेला आलोय.
एक झालंय आपला खाऊन. किती बिल झालं सांग, बिल सांग.
बिल का 1000 नाही, 1500 रुपये बिल झाला.
गाईज, आम्ही आता झालंय खाऊन आणि आम्ही आता चाललोय. अरे, आता कुठे जायचंय तुम्हाला? काय घ्यायचंय का अजून? बघू आता जाऊया तिकडे पाहिजे. चला.
ऐका.
गाईज, हे बघा बायांची खरेदी.
मला कोणची मात्रा
काय मी नशी आता तुझी खरेदी नाही केली. मी घेऊ काय तुला? तुला मी काय घेऊ का? का नको?
मला मला घेताय.
अगं इथं पटल तर घेईन.
चल, काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे बोल, मी घेते. चल. आता आम्ही चाललोय रूमवरती. वाजले एक मिनिट, 6 वाजून 12 मिनटं. आता रूमवरती जाऊ. तसं पण आता रिटर्न यायचं आहे. थिंक असं टाइमपाससाठी येणार होता आम्ही, लाईक फक्त एक फेरी मारायला पायथ्याजवळ. आम्ही गेलो नाही कारण आता गर्दी होती. सो गाईज, आता जाऊन पाय मरशी दुखायला लागलेत. आता जाऊन डायरेक्टली जरा रेस्ट करूया लाईक, आणि मग नंतर भेटूया. बाय गाईज, स्टेट येऊन बघत राहा. हालत बेकार झाले. हे बघा, इथे चार्जिंगला लावलाय फोन.
जपलाच असतो रे.
बोल बोल.
सॉरी.
सॉरी ताई ग.
ताई ताई.
काय तिला बोल नाही. गाईज, यो माझं जेवण आहे, कारण मी खाऊन आलो बाहेरून. सगळे जेवताना.
जपेल घेशील आता.
टॉपर आहे ना तू?
टॉपर आहे.
तू कोणचा, तुझा पेपर कोण बघून लिहितं? यो म्यूट करीन फक्त. एवढा जीव नको र. अरे बाई, रोस्टच करतास ना तू?
मी नाही दिले या.
मग चालत आलाय का?
माझं.
बोल बोल.
माझी आणि दिले.
अच्छा, दाखव दाखव.
नाही पण जायचं नाही.
सगळे बाहेर चला.
आता आपला ब्लॉग एंड होत आहे आणि वाजले 10 आणि आपण आता झोपणार आहोत. झोप तर नाही येणार आणि माझा लिटरली आवाज नाही निघत, पण ठीक आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब आणि लव you all. बाकी भेटूया उद्या. लवकर उद्या उठायचं आहे, 4 का 2ला काहीतरी बोलतात हे लोक. बघू आता काय होतं आहे. सो अच्छा, तू आहे का? सो भेटूया उद्या.